मध्ये
खाली असं शूट
पाणी आहे बघा, गंगा आहे बघा.
गंगा.
आता माका माहिती आहे रे.
पोखरणच्या रवळनाथाची. सो चला मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल आंबरडातनं कोकणी. सो साईला मुंबईसून, सो साई आणि मी असे दोघं जण आपण चाललो आंब्रड आणि पोखरण असं दोन ठिकाणी जाणार आहोत, दोन्ही ठिकाणी आत्याकडे जाणार आहोत. तर मग आज आंब्रडात पण ह्यात कार्यक्रम आणि पोखरणात पण कार्यक्रम आहेत. पोखरणात कार्यक्रम की जीर्णोद्धार वगैरे त्यांनी नवीन केल्याने, सो त्याच्यावर त्यांचे कार्यक्रम चालू होतात आता पंधरा तारखेला जाऊया. त्याच्यासोबतच देवदर्शन पण असं सगळं काय तुमका तुम्ही केलं नसाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा नवनवीन व्हिडिओ माझे भेटत जाते. चला तर मित्रांनो, वेळ न दवडता जाऊया डायरेक्ट आपण आता साई आणि आपण गाडी म्हणजे गाडीने जाताना आंब्रडात आणि आंब्रडातनं पोखरण असो दौरा आमचो. साई आमचं मुंबईवरून येयलो.
फ्लाईट फ्लाईट फ्लाईटनी जातो फ्लाईट.
<laughs> सो असं विषय. सो चला जाऊया पुढे. वडापाव खाऊन येला, ज्यूस घेतला आणि सो आता चालला आज पटकन चालला होता आपण गाडी काढून डायरेक्ट आता नॉनस्टॉप जाऊया आंब्रडात. स्वामीमुळे थोडं पाचोबाचं दर्शन घेतला आणि आता चला जाऊया पुढे. आपले ते काका आपल्या घेऊन जातात तिकडे श्री गुंपेकडे. थोडंफार आपण जवळ दिला. श्री सद्गुरू पादुका पूजन व संग्रह नवचंडी महायज्ञ दिनांक चौदा एप्रिल ते सोळा एप्रिल आणि आपण गेला चौदा एप्रिल आणि ते यज्ञ चालू होतं. देवभूमी आंब्रड शिवगुंफा, मुक्काम पोस्ट आंब्रड, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, महाराष्ट्र. आत्याचा मोठा मुलगा पप्प्या आणि वहिनी.
नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्य गुरुपादुकाभ्यो नमो सुलभ्ये प्रतिपादुकाभ्यो नमः. नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्य गुरुपादुकाभ्यो नमो सुलभ्ये प्रतिपादुकाभ्यो नमः. नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्य गुरुपादुकाभ्यो नमो सुलभ्ये प्रतिपादुकाभ्यो नमः.
अवकाले नृणां चैव लक्ष्मीर्वृद्धिप्रदा गृहे दैवाभावे तथा लक्ष्मीर्विनाशायोपजायते.
ही त्यांची मुलगी.
ते राहिलेलं राहिलेलं भिवंडीला पाहिजे.
राहुल महाराज समाधी स्थळ आंब्रड. जेवण बनवत होतं तिकडे, आपण जस्ट आलो. डाळ आणि भाजी आहे. हा जेवणाचा कार्यक्रम आहे आणि इकडे एंट्रन्स आहे आणि इकडे जेवचा कार्यक्रम आहे. आणि तिकडे आता आपण जाता आरतीक जाता. सो आरती आहे तिकडे, तर आपण आता आरतीक जाऊया. सो चला तर आरती खायना शॉर्टकट यज्ञ कक्षात हे जाऊचा. सो चला, ही समाधी राहुल महाराजांची आणि आपल्याला जाऊचा इकडे या साईडीक. सो चला आरतीक जाऊया. तर मित्रांनो जाऊया आता आपण शिवगुंफेकडे. पुढे सरकार पिंटे आहे, त्यांच्या पाठीमागे काका आणि नंतर साई अशा चौघे जण असा. चला तो आपल्या घेऊन जातो खाली गुंफेत. सो चला जाऊया. हा आमचा आत्ताच्या तीन नंबर मुलगा पिंट्या.
शिवगुंफेचं प्रवेशद्वार.
त्यांच्या परफेक्ट प्रवेशद्वाराच्या जवळ आहोत आपण. आता प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जाणार आहे. सो चला आता रेडी होऊया आपण, आता काहीतरी नवीन आणि काहीतरी युनिक होऊ. सो चला मित्रांनो जाऊया आता आपण आतमध्ये. ते बघू शकता तुम्ही लाईटीची व्यवस्था त्यांनी केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला अंधारात पण तुम्ही व्यवस्थित जाऊ शकता. तर अजून एक चमत्कार बघण्यासाठी तुम्ही नक्कीच येऊ शकता. आपल्या कोकणातील कणकवली तालुक्यातील आंब्रड या गावात निसर्गाने असं मुक्त हस्ताने असं मस्तपैकी सौंदर्य पेरलेलं आहे आणि त्या पेरलेल्या सौंदर्यामध्ये हे एक अजून एक दागिना किंवा एक हिरा. सो मस्तपैकी असं हे ठिकाण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. सो नक्कीच भेट द्या. या वास्तूला ऐतिहासिक सोबतच आध्यात्मिक असा वारसा लाभलेला आहे. सांगायचं काही राहिले असेल की अवधानाने माझ्याकडून काही शब्द उलटे उलटसुलट पडले असेल तर नक्कीच मित्र तुमचाच भाऊ म्हणून मला माफ करा.
बॅटरी आणू होती काय बॅटरी कामाचं नाही आता. बॅटरी आणायची जास्त तिथे.
आतमध्ये
खाली खाली जा असं म्हणजे शूट कर.
काही ठिकाणची मला माहिती होती, काही ठिकाणची थोडीशी मला पुसट माहिती होती, म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये काही दिली नाही आहे. आपण ह्याबद्दल एक स्पेसिफिक नवीन व्हिडिओ बनवू नेक्स्ट टाईम आणि तो पूर्ण तुम्हाला डिटेल्स तुम्हाला त्यामध्ये नक्कीच नक्कीच सांगायचा प्रयत्न करेन. ती भेटीत जेवढं काही शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तो नक्की तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक सेकंड.
असं आहे, फिरून आहे. जा आतमध्ये. त्याकडे बॅटरी लावले मात्र काकांना बॅटरी घे, बॅटरी द्या.
मला जवळ जाऊन शूट करण्याची परवानगी दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद त्यांचे. सो त्यांच्या इच्छेमुळे तुम्ही हा माझा व्हिडिओ बघताय. सो एवढ्या जवळून तुम्ही त्यांचं दर्शन घेताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद त्यांचे.
पड पड पाया पड.
पाया पड. तिथं आत काय काय करायला निघाली आहे.
काढे फ्लॅश पुढे जा.
पिंट्या मला सांगत होता की जा बिंदास, जा बिंदास जा. थोडीशी मलाच भीती वाटत होती, कारण की ते वडवागुल वगैरे येते, सो थोडीशी भीती वाटत होती. पण मी थोडासा फोकस करून गेलो बाबा आतमध्ये.
लाईट दाखवतो.
पूर्वी घेतलेलं ते घेतलेलं म्हणून.
इकडे राहुल महाराज बसायचे, म्हणजे आमचे काका.
बोलणार कधी नंतर ठीक आहे का? झालं काय कुठं होता? नाही
इकडे काय रे बेडकी?
हम्म.
इथे नाही, समोर समोर मारा मग.
नाही, ते बेडूक आहे.
काय काय ग, काय म्हणते ती?
तिकडे
बॅक गेटचा पण काढ.
बॅटरी बंद केलं दिसणार.
हे दरवाजा पण आहे ना, बाहेर जायचा रस्ता आहे.
आता आपण ते जाता हो ना, तो बॅक दरवाजा म्हणजे पाठची बाजू, म्हणजे इकडे बाहेर पडतात तिकडे.
काय ते बघू, शूटिंग करतो नाही आता.
सो इकडे तिकडे बाहेर पडलेले असं म्हणतात.
नाही दिसत आहे उजेड.
सो बॅक दरवाजा तुम्हाला दाखवते. सो चला दाखवूया, आतमध्ये जाऊया. मी पण थोडंसं अंदाज असताना थोडंसं येत बियत जात होतो, कारण की व्यवस्थित हे नव्हतं. पण हे बघू शकता तुम्ही, ते बॅक आहे, बॅक दरवाजा तुम्हाला तो समजेल. मी नंतर जेव्हा लास्ट आपण इथून बाहेर पडू ना, तेव्हा तुम्हाला तो आपण पुढून दाखवू. सो आपण आता हा आतमधून बघू शकता तुम्ही.
ते नवीन नवीन फेशियल आले काय?
हो हो.
हे बघा,
हे कॅमेरा आहे का ते?
कॅमेराच आहे तो.
हो का? फेशियल काढले का एकदम छोटं?
<laughs>
कितीला आहे ते?
हे माग आहे.
महाग आहे.
त्याने हेल्मेट घातलेले आहेत, पण काय उपयोग नाही, आपटत होतं वरती हेल्मेटमुळे. सो बघा, तुमका समजत मी का हसतोय तो. त्यांच्याकडे आज कार्यक्रम असल्यामुळे ना थोडंसं जरा घाईघाईत आपण ते सगळं बघितलं. आपल्याला पण कोकणीत जायचं होतं, त्यामुळे मला पूर्ण माहिती किंवा व्यवस्थित काय समजलं नाही. पण आपण जेव्हा नेक्स्ट टाईम आपण जाणार आहे ना तिकडे, तेव्हा तो प्रॉपर असं आतमध्ये माणूसच असा घेऊन जाईल जिथे मला सगळं व्यवस्थित सांगेल तो.
मस्त वाटतंय.
पहिल्यांदाच मी बघितलं होतं, त्याच्यामुळे पहिलाच एक्सपिरियन्स बोला तुम्हाला साखू दाखवूया आपण. आणि एवढं मला हिस्टॉरिकल एवढं काय सगळं माहिती नाही आहे.
मग एक फोटो घेऊ फक्त.
पाणी आहे बघा, गंगाच आहे बघा.
गंगा आहे,
मग आता वर मंदिर आहे आपलं. पाच वरती.
गंगा आहे. आतमध्ये जायचं जा.
हा सोन्याचा बिळा. हम्म. तो आतमध्ये ते माहिती इकडनं हा सोन्याचा बिळा.
बाय बाय.
वाटर बसला
जास्त
ते काय काय चला.
पहिलाच एक्सपिरियन्स खूप भारी होतं आणि नेक्स्ट टाईम आपण जाऊ ना तेव्हा प्रॉपर तुम्हाला माहिती देऊ कुठे कुठे काय काय आहे. प्रॉपर हा फक्त शिवगुंफेवरतीच व्हिडिओ असेल आपण जेव्हा नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा, कारण की इथे खूप काही ठिकाणी खूप मोठं आहे जे गुंफा जे आहे ना खूप मोठीकडे विस्तारलेली आहे, त्याच्यामुळे खूप ठिकाणी काय ना काय असं आहे बघण्यासारखं. पण कसं झालं माहिती आहे, आपण तिथे गडबडीत असल्यामुळे ते तसं आपल्याला ते सांगता आलं नाही त्यांना. पण मस्त असं होतं, ओव्हरऑल भारी असं वाटलं. आणि आपण आता चाललो बाहेर, बघू शकता तुम्ही. सो मस्त असं आणि लाईट असल्यामुळे थोडंसं बरं झालं, असल्यामुळे तुम्हाला थोडंसं बिंदास आतमध्ये जायला भेटतं आणि मस्त वाटतं.
ते काढला
सो असं मस्त असं एक्सपिरियन्स भारी असं होतं.
तिकडे निघत आला पण काढलंच ना असा.
Okay okay.
हम्म. जायचं घेऊन जाऊ. झालेले.
आता शंकराच्या मंदिरात, शंकराचं मंदिर. सो आपण तिकडे जातो. आता पुढे आपण चाललो आहे शनिदेवांचं मंदिर आणि श्रीरामांचं मंदिर.
जा आतमध्ये जा.
आहे आता वाघोबा मंदिर. सो चला आपण जाऊन पाया पडूया आता. तर आपण आलो आता फिरून, आता म्हटलं महाप्रसादाचा लाभ घेऊया. महाप्रसाद तिकडे चालू होता. वाजले आता बरोबर दोन आणि आपण चालला होता. <laughs> साईचा वगैरे होता. मरणाची सीट तापली आहे आणि आपण आता चालला पोखरणी गाव. सो चला तिकडे जाऊया.
अजून इलारा फिरूचा.
इकडचं होय होय आता इकडचा अजून आता झाला. आता आजच्या दिवसातलं हे दुसरं होता या. सो चला चला आटपलं, सगळ्यांचा निरोप घेतला आणि म्हटलं निघालो आता आपण पोखरणी. सो चला जाऊया आता आपण पोखरणी. त्याका माहिती आहे.
तर आता माका माहिती आहे रे.
कृपया घेऊन जायचे आहे, टोपी पडलेली आहे तरी ती घेऊन जायची आहे. कृपया महाप्रसादाला बसतेवेळी गोंधळ करू नये. सगळ्यांना महाप्रसाद पुरेल आणि उरेल इतका केलेला आहे महाप्रसाद, तरी कृपया सगळ्यांनी सहकार्य करा. गावात आलेली पाहुणे मंडळी आणि मित्रमंडळी.
मावशीचं आपलं बंगलो दाखव.
होय होय हो ते मस्त टर्न दाखवते आधी. चला दादा तुमका देऊ दाखवत सध्या.
यांची ही जमीन,
<laughs> सगळ्या इकडे जा,
यांची जमीन सगळी नारळ.
ओमकडे जाऊया. ओमकडे आमच्या गावाचा
तो त्यांचो बंगलो,
आत्याचं बंगलो.
आमचा मावशीचो बंगलो. डायरेक्ट खळ्यात गाडी कच्च करून. आता असा झाला की
<laughs>
कुठे गेले घरातले? कुठे गेले? डायरेक्ट बाहेर ये. या आतमध्ये.
हाय. <laughs> त्या आत्याचा तिकडे गेलेत वाटतं, म्हणजे पेटी काढून ठेवून वाटतं शेळ्यांना ते बाजूसाठी. सो तिकडे सध्या महाप्रसाद असल्यामुळे तिकडे सगळे आता दोन वाजले, त्याच्यामुळे इकडे सगळ्यांकडे महाप्रसाद चालू आहे. साईने मी लाव घरभर लाव, आता बाहेर पाठवला नाही हो. सो थोडंसं पाणी बिणी घेऊन येऊ, त्याला पाणी पितं लाव. आमचे काका बघा आणि हा आत्याचा मुलगा आमचा ओम.
श्रीदेव रिंगरवळनाथ मंदिर ग्रामदेवता पोखरण जीर्णोद्धार मूर्ती प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा अकरा ते पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आणि आपण गेलो चौदा तारखेला अडीच ते पावणे तीन वाजता गेलो देवळात आणि तिकडे सगळ्यांका महाप्रसाद चालू होतो आणि ऑलमोस्ट सगळी लोकं महाप्रसाद करत होती आणि आपण आपल्या आत्तेक शोधत होता. सो आत्ते काय भेटत नव्हती, पण महाप्रसादाचा व्हिडिओ होता, म्हणजे तुमका व्हिडिओ काढूया. खूप जण लोकं होती इकडची, आजूबाजूची लोकं, पंचक्रोशीची लोकं पण होती. तिकडे जेवण वाढत होते. आम्ही थंड पाणी घेतला, वाज पियाला आणि म्हटलं पुढे जाऊया आपण आत्याच्या शोधात.
ही माझी आत्या. ज्या महिला वर्ग महाप्रसाद घ्यायचा आहे त्यांनी कृपया महाप्रसाद ठिकाणी येऊन महाप्रसाद घ्यायचा आहे.
अरे शोधून शोधून हैराण झालं. हे काकानं घातलं अक्क हे झालं, घाम झालं माहिती आहे येपर्यंत कॅमेराला
ज्या महिला अजूनही महाप्रसाद घ्यायचा आहे त्यांनी महा
मोठा उत्सव होता आणि लोकांची गर्दी पण खूप अमाप होती. बघूच शकता तुम्ही, चौदा तारखेला एवढी गर्दी दुपारी तीन वाजता म्हणजे बघण्यालायकच होते. आणि आम्ही आम्ही तिथून आपली वाट काढत काढत आपण आपल्या घरी म्हटलं जाऊया आपल्या परत घरी आत्तेकडे.
इथून निघालो गाडी चाललो होतो.
तिथे जाऊया, थोडंसं फ्रेश होऊया आणि तिकडून आपण निघूया कोकणच्या रवळनाथाची. सो चला आता
सुंदर
आता आम्ही निघालो
जाऊया.
निकस नेटकं असं आयोजन माझ्या कोकण गावच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं केलेलं गेले सहा महिने ज्यासाठी माझा प्रत्येक गावकरी आज
आता आपण निघालो घराक, वाट जातो, shirt T shirt shirt change करतो आणि आपण निघताव घराक. सो मस्तपैकी असं दर्शन झालेला. आज दर्शन देत नाहीत, उद्यापासून दर्शन देणार आहेत.
मुंबईतून इलेली दर्शन घेऊ.
जरी एका दिवसाचा का पाच दिवसाचा सोहळा असला तरी जर पाचशे
सो दर्शन घेतला, चला जाऊया आता परत घरात. आमच्या आत्याची मुलगी श्रेया, दोन नंबर मानसी आली नाही आहे.
नंबर आमचा ओम कलिंगड खाता.
आमच्या आत्याच्या फॅमिलीमधला अजून एक मेंबर म्हणजे आमचा सिम्बा कलिंगड खाता. ते का पाणीच वाटत असं साधारण.
मग अरे आपल्या एवढा थंड आहे
सो आता वाजले पावणे चार,
पाच वाजता येतो
चार वाजले आणि आपण आता जाऊया घराक. सो चला त्यांना परत जाऊचा रोल येता. सो आजचं जरा मुक्काम जरा मोठ खूप मोठो हा.
ड्रायव्हर गाडी काढले ना.
ते चला ड्रायव्हर गाडी
अरे थांब थांब, आंबे बघून ये.
का खायचे आंबे,
काय याव की नाही बघ.
पण ते लाल नाही होऊचे अजून, धरले आहेत आंबे.
ती काढतले आता येताना काढू ना, घेऊन येतले पिकवते लवकर.
कोण हां पिकवताले ना. हे बघ इकडे पण गडबडी आहेत. हे बघा हापूस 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 हापूस, हे बघा हापूस.
हात लाव हात लाव
हा बघा हात काय हात लावू शकतो ते बघा हापूस हा आपलेच आहेत आत्तेचे.
ती घरगुती नॅचरल नॅचरल
सो घरगुती नॅचरल. आता आपल्या हे येताना ते घेऊन येतं रे मुंबईत जाताना जाता रे सुविषा ताते सगळं इकडे आणि इकडे हे आणि तिकडे देव असं विषय असो.
मी विकत घेतला. अजूनच अजूनच चल पुढे ये. अजून ये अजून दोन तीन तीन झाडच लाईनी.
हा ह्या एक कलम
आजोबा बिचारे वाढले रे, पण आजोबा चांगलं काम केलं मी. ही काजी ही काजी ही नारळ यांची नारळ झाडं नाही हे नाही फळ नाही.
ही त्यांची बावडी. ह्या एक कलम, ह्या एक कलम, माड दोन आणि ही त्यांची बावडी बघू शकतास तुम्ही.
त्या झाडात कांदे कमी आहे नाही होत रे.
आता आता वरती आहेत वरती आहेत वरती आहेत.
बघ वरती आहेत ह्याचे सगळे वरती आहेत ना.
होय होय असत पण ते ह्याच्यात ते बघ ते बघ तुका ज्याच्यात ते पान फांदीत दिसतात म्हणून ते दिसत नाही तुका, त्याच्यात ते.
हा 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 दिसले. बस बरेचसे.
ठीक आहे. मावशीची जेवण काय?
ठीक आहे, म्हणजे थोडक्यात त्याचं म्हणणं आहे की थोडक्यात एक डझन तरी येतील घरात आमच्या. <laughs> हा जो विषय आहे तो.
आंबे आंबे आंबे.
<laughs> चला अरे आंबे बघितला, जाऊया घरात.
अरे आता घराकडे आता ताकद नाही.
चला चालूची आणि रोज जाऊचा रोज आता घराकडे जाऊन फोंड्यात.
आता जोराक जाऊचा.
सो चला डझन साडेचारशे तीनशे काय चारशे साडेचारशे डझन ना
हे लहान होत म्हणून साडेतीनशे चारशे
असं विषय आहे. ओके ओके, ऐकलं काय लहान आहात म्हणून याच्यापेक्षा मोठे आहात त्यांच्याकडे अवेलेबल आहात काय हो?
असं
असं त्यांच्याकडे असा.
ते दोन चार दिवसांनी.
चला मिसळपाव दिली आणि याची इच्छा होती की मिसळपाव खायची, भारी बनता म्हणता. सो मिसळपाव खाऊया. चला तर नमस्कार मित्रांनो, जस्ट आता फ्रेश झालं आहे आणि आपण आताच पोचला, आपण पोचला सहा साडेसहा पोचला आपण. तर साडेसहा वाजता पोचला, मस्तपैकी असं व्हिडिओ झालेला. शिवगुंपेत गेलेला अंबरडात आपण, ती पण माझ्या आत्तेचा. त्याच्यानंतर राहुल महाराज म्हणजे आमचे आत्ते काका. सो तिकडून मग आपण आला पोखरणीत, तिकडचे पण गावकार आमचेच काका आहेत आत्ते आणि सो तिकडे आणि ओम वगैरे, सो गावकार तिकडचे. तर मग जीर्णोद्धार वगैरे, सो असो मस्तपैकी असं व्हिडिओ येत होता. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.